नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी वर्तुळ हे प्रकरण आपण या ठिकाणी बघत आहोत. आज आपण वर्तुळाचा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी शिकणार आहोत आणि तो आहे आपला वर्तुळ कंस आणि केंद्रीय कोन म्हणजे काय ते आपण या ठिकाणी आज बघणार आहे. जर तुम्हाला या आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच पद्धतीने चॅनलवर जर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, आता वर्तुळ या ठिकाणी आपण असा घेतलेला आहे. ठीक आहे, आणि एखादी वृत्तचित्ती आहे, त्या वृत्तचित्तीमुळे काय होते तर वर्तुळाचे दोन भागात विभाजन होते. ठीक आहे, आता ह्याला नाव देऊया आपण ए आणि ह्याला नाव देऊया बी. ठीक आहे, आता वर्तुळाचे जे दोन झालेले भाग आहेत, कुठले भाग आहेत, जर आता इथं वर्तुळ केंद्र या ठिकाणी दिला, हा पहिला भाग झाला आणि हा काय झाला आपला दुसरा भाग झालेला आहे. आणि आता बघा हा जो रेषाखंड आहे ए बी, जर इथं आपण एक्स घेतलं, ए एक्स बी ही जी एक आकृती तयार झालेली आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर वर्तुळ कंस असं म्हणणार आहे. आता एकाच वर्तुळात किती कंस मिळाले आपल्याला, जेव्हा एका वृत्तचित्तीने छेदलं त्यावेळेला आपल्याला दोन वर्तुळ कंस या ठिकाणी मिळतात आणि त्या दोन वर्तुळ कंसांना पण नावं दिलेली आहेत. तर ती नावं कशावरनं ठरवतात तर वर्तुळाचा जो केंद्रबिंदू आहे, समजा आता वर्तुळाचा केंद्रबिंदू ओ घेतला आपण आणि तो केंद्रबिंदू वरच्या आकृतीत असेल तर त्याला आपण काय म्हणणार आहे तर विशाल कंस असं म्हणणार आहे. ठीक आहे, आणि ज्या भागात केंद्रबिंदू नाही अशा भागाला आपण काय म्हणणार आहे तर लघु कंस असं म्हणणार आहे. ठीक आहे, म्हणजे बघा एखादा हा वृत्तचित्ती आहे, त्या वृत्तचित्तीमुळे सर्कल म्हणजे वर्तुळाचे दोन भाग झालेले आहेत आणि त्या दोन भागामधला ज्या भागात काय आहे केंद्रबिंदू आहे त्याला आपण काय म्हणतो विशाल कंस असं म्हणतो आणि ज्या भागात केंद्रबिंदू नाही अशा भागाला आपण काय म्हणतो तर लघु कंस या ठिकाणी म्हणतो. ठीक आहे, हे होतं आपलं वर्तुळाचे कंस. ठीक आहे, त्याचप्रमाणे दुसराही पॉइंट आहे तो आहे आपला केंद्रीय कोन. आता केंद्रीय कोन म्हणजे काय तर बघा जर आपण एखादा वर्तुळ काढलेला आहे या ठिकाणी, या ठिकाणी वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आणि त्या केंद्रबिंदूमधून जाणारा जो कोन आहे म्हणजे केंद्रबिंदू तयार होणारा जो कोन आहे, ठीक आहे, त्या कोनाला आपण काय म्हणणार आहे तर केंद्रीय कोन असं म्हणतो. आता या ठिकाणी सुद्धा बघा केंद्रीय कोनामुळे आपल्याला दोन प्रकारचे कंस मिळतात. एक तर असतो आपला म्हणजे ज्या कोन म्हणजे आता इथं समजा हा केंद्रीय कोन आहे तर त्याच्या आतला जो कंस आहे त्याला आपण काय म्हणणार आहे तर लघु कंस असं आपण त्याला म्हणणार आहे. ठीक आहे, आणि जो या बाहेरच्या साईडला आहे, ठीक आहे, हा वाला आहे, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर विशाल कंस असं आपण या ठिकाणी म्हणणार आहे. ठीक आहे, आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला केंद्रीय कोन दिलेला असेल आणि तुम्हाला काय करायला सांगितलं असेल तर हा जर कोन काढायचा असेल तर तो कसा काढणार आहे, तर बघा वर्तुळाचा पूर्ण जो वर्तुळ असतो तो किती अंशाचा असतो तर तीनशे साठ अंशाचा असतो, बरोबर आहे. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला एखादा लघु कंस किंवा विशाल कंस काढायला सांगतील त्यावेळेला एक जे सूत्र आहे ते सूत्र आपण या ठिकाणी बघू. तर ते सूत्र काय असणार आहे बघा, तर लघु कंसाचे माप किंवा आता समजा लघु कंसाचे माप काढायचं असेल तर आपण काय वापरणार आहे, लघु कंसाचे माप बरोबर काय असणार आहे तर तीनशे साठ वजा काय असणार आहे इथं तर विशाल कंसाचे माप असते. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने जर विशाल कंसाचं माप तुम्हाला काढायचं असेल, विशाल कंसाचे माप, तर ते काय असणार आहे तीनशे साठ. म्हणजेच काय करणार बघा आपण ह्या पूर्ण वर्तुळामधून इथलं माप हे केलं, वजा केलं तर आपल्याला मिळणार काय आहे विशाल कंसाचं मिळणार आहे, बरोबर आहे. पूर्ण तीनशे साठ मधून विशाल कंसाचं वजा केलं तर मिळणार काय आपल्याला तर केंद्रीय कोन म्हणजेच काय मिळणार आहे लघु कंसाचं मान मिळणार आहे. आणखी एक छोटीशी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, जेवढं केंद्रीय कोनाचं माप असतं तेवढंच काय असतं तर लघु कंसाचं सुद्धा माप असतं. ही सुद्धा एक महत्वाची बाब आहे. ठीक आहे, म्हणून इथं काय असणार आहे आपलं तीनशे साठ वजा काय असणार आहे इथं लघु कंसाचे माप. ओके, आजचा हा आपला छोटाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर दहावीमध्ये शिकत असाल तर आपण टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही त्या लिंकवरती मला विचारू शकता. ठीक आहे.